तुळजापूर शहरातील एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या विकास कामाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते आज होणार शुभारंभ. बातमी आहे तुळजापूरमधून. श्री तुळजाभवानी चरणी एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या कामाचा शुभारंभ आज आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते होणार आहे व इतर योजनेतील तेहतीस कोटींची विकास कामे अंतिम टप्प्यात असल्याची माहिती देण्यात आली आहे. जगदंबेच्या कृपेने तीर्थक्षेत्र रेल्वेच्या नकाशावर. धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्ग कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला गती देण्यासाठी तसेच तुळजापूर विकासाचे साक्षीदार होण्यासाठी संपूर्ण तुळजापूर शहरवासियांनी दिनांक दहा तीन दोन हजार चोवीस रोजी वार रविवार सायंकाळी सहा वाजता तुळजा भवानी मंदिर महाद्वार तुळजापूर येथे उपस्थित राहावे असे आवाहन समस्त तुळजापूर शहरवासियांच्या वतीनं करण्यात आलं आहे.